ओ भाई भाई, अरे अरे भाई, ओ भाई भाई, अरे लयच मोठी आहे ना, लयच मोठी आहे ना.
कमी सांग, जात नाही, जात नाही, काहीच काळजी करू नको, काय काळजी काळजीच करू नको.
ओ भाई.
मित्रांनो, तुमचे स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आतापर्यंत आपण एक फिशरमॅनचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. त्यामध्ये आपण net fishing, multi hook fishing, trap fishing, जापनी fishing आणि बरंच काय आपण पाहिलेलं आहे. मित्रांनो, नेट फिशिंगने आपण आतापर्यंत टायगर, झिंगे, चिलापिया मासे, राहू, पडीन, शेंकट मासा, त्या व्यतिरिक्त गोगळ मासा, पापदा ज्याला बोललो तर आपण इतक्या प्रकारचे मासे पकडले आहेत. आपण इतके मासे आपण पकडलेले आहेत. आणि माझ्या चॅनलवरती आपण रॉड फिशिंगचे व्हिडिओसुद्धा बघणार आहात, म्हणजे अँगलरसुद्धा व्हिडिओ पाहणार आहात. मित्रांनो, आपण रॉड फिशिंगने मरळ मासा, पडीन मासा, वाम मासा, शेंगट मासा, आणखी बरेच मासे पकडणार आहोत. पण सुरुवातीला आपण एक एक मासे ट्राय करूयात. तर मित्रांनो, पाहूयात आपण रॉडने कोणकोणत्या प्रकारचे मासे पकडू शकतो. तर मित्रांनो, रॉड फिशिंग करण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले आपल्याला रॉड लागेल, त्यासाठी आपण रॉड बोलून घेतलेला आहे. चला त्याची अनबॉक्सिंग करूयात आणि बघूयात आणि जाऊया आपली फिशिंग करूयात. तर मित्रांनो, आपण मागले पार्सल या पाईपमध्ये आलं आहे, कारण डॅ पार्सलमध्ये डॅमेज होऊ शकते, त्यामुळे बघू शकता तुम्ही या साईडने त्याला दोन साईडने चिकट टेप आहे. इकडे बी एक दोन ह्या साईडचं पण तुम्ही बघू शकताय. चला तर याची आता अनबॉक्सिंग करूयात. आणि हा मी पहिला रॉड बाहेर काढलेला आहे, त्याच्यासमोर थोडी पॅकेजिंग आहे. नंतर हे पहा मित्रांनो, हे आहे आपलं लोकांनाचं पॅको स्पिनर एकवीस ग्राम, बघू शकताय. त्यानंतर समोर उघडूयात आणि हे बघू शकताय आणखीन एक आता याच-, याच्यामध्ये फ्रॉग आली आहे, ही पण एकवीस ग्रामच आहे. बघू शकता इकडे याची मस्त याचे गळ खूप छान आहेत. त्यानंतर आहे बघा हे कोमोडोचे स्पिनर आहे, हे पण मरळ, पडीन, शेंगट मासा पकडण्यासाठी आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आणखीन काय आलं आहे, थांबा ओपन करतो. तर यामध्ये स्नॅप सेवल असतात, याचा काय उपयोग ते नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच मी. त्यानंतर स्पून पडीन पकडण्यासाठी ॲक्च्युली दोन आहेत. त्यानंतर बघा यामध्ये आणखीन तर हे बघू शकता तुम्ही, याला बजर किंवा प्लॉपर असं म्हणतात. हे फ्रॉकच्या समोर लाव-, लावलं जातं आणि हे जशी बेडकी बोलते त्या प्रकारे त्याचा आवाज कॉपी करते. ते आता समोर पाहूयात, याला टाकून देऊया आपल्या पॅनीमध्ये आणि समोर पाहूयात बॅगमध्ये टाकल्यानंतर. आणि बघू शकता आणखीन तर मित्रांनो हे आपला दोरा आहे, ब्रेड लाईन ज्याला बोललं जातं, तर हे आपले ब्रेड लाईन आहे तीस एम एम नाईन एक्समध्ये. ॲक्च्युली हा दोरा आपल्या लाईनवरती गुंडाळला जातो, बघू शकता त्याला पॅकिंग आली थोडी. आणि यानंतर हे बघू शकता हा लाईट फ्लोट आहे आणि हा या प्रकारे वर्क करतो. तर असा आहे आपला लाईट फ्लोट. चला आता त्याची कट करून लवकरात लवकर याची अनबॉक्सिंग करूयात. तुम्ही तर एका साईडचं आपण काढून घेतलेलं आहे, त्यानंतर हे बघा आपली दुसरी साईड आहे, याला पण काढून घेऊयात. आता आता ओपन करूया आपला रॉड. मित्रांनो बघू शकता त्याची हे कवर आहे, कवर व्यवस्थितपणे काढल्यानंतर बघू शकता तुम्ही आता तो रॉड बाहेर काढायचा आहे. ओ हो, बघू शकता मित्रांनो काय खतरनाक याची पॅकिंग आली आहे. आतमध्ये आणखी परत एक बॅग आहे, बघू शकता पॉलिथिनची बॅग. आणि हा आपला आहे डायवाचा रॉड.
बघू शकता पॅकिंग किती मस्त आली. हे बघा आपला डायवा, त्याचे ब्रँडिंग केले त्यांनी. मित्रांनो, या ब्रँडची स्पॉन्सरशिप नाही आहे, मी स्वतः पर्सनल यूजसाठी वाप मागवलेला आहे. हा पाहू शकता मित्रांनो आपला रॉड या प्रकारे आहे. बघू शकता डायवा, नंतर याच्यामध्ये पण डायवा नाव आहे. आणि बघू शकता ही आपली काय हे वन पीस आहे, टोटल टू पीस रॉड आहे. हा आपला दुसरा पीस आहे, याला टीप बोलला जातं आणि ती हँडल आहे पहिलं. बघू शकता टीप याची या प्रकारे आहे. तर मित्रांनो आपल्याकडे या अगोदर या प्रकारची एक स्पिनिंग रील होती. तर या रीलवरती आपण या प्रकारची एक मरळ पकडी होती. तर आपल्या हा फर्स्ट स्ट्राईक होता रॉड रॉड फिशिंग पकडे आपण. आपला पहिला मासा होता. या अगोदर मी खूप ट्राय केले पण त्यात आपल्याला काही मिळालं नाही. तर आपला पहिला मा मरळ मासा होता, हा one point three K G भरलेला आहे. त्यानंतर आपण हा स्पिनिंग रील म्हणजे ही मशीन बदलायचा प्रयत्न केला. त्यानंतर आपण या प्रकारची yellow B G spin five thousand सिरीजची एक रील आणली होती, पण हिला पण आपल्याला काही मासे सापड सापडले नाहीत. त्यामुळे आपण नंतर या प्रकारची एक बेटकास्टिंग रील म्हणजे बेटकास्टिंग रील म्हणजे मशीन आपण ऑर्डर केली. त्या चला तर मित्रांनो आपण ऑर्डर केलेलं मशीनचे आपण अनबॉक्सिंग करूयात. हे आपली मायक्रोन कंपनीची रील आहे, म्हणजे मायक्रो मॉडेल आहे, फिशर किंग कंपनी आहे. तरी बघू शकता मी बॉक्स ओपन केला आणि बघू शकता ओ हो खतरनाक एक नंबर कलर आला मित्रांनो. ग्रीन कलर खूपच मला आवडतो, खूपच आवडतो. बघू शकताय हे आपली मशीन आहे ज्याला बेटकास्टिंग रील असं बोललं जातं. या मॅन्युअल गाईडमध्ये चायनीज भाषेमध्ये लिहिलेलं आहे, ते तर मला समजत नाही. तुम्हाला समजत असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला, मी ठेवून देतो परत बॅच बॅगच्या बॉक्समध्ये. तर बघू शकता तुम्ही हे आपली अशा प्रकारची आपली मशीन आहे बेटकास्टिंग रील, आणि ती या प्रकारे फिरते बघा. तर याची सेटिंग वगैरे मी काय केली नाही आणखी. नंतर याच्यावर आपल्याला मासा हा मरळ मासा गावसलेला आहे. वेट पाऊण किलो म्हणजे सातशे त्रेपन्न ग्रामचा जवळपास असायला पाहिजे. आणि त्यानंतर आपण या रॉड आणि मशीनने किती मासे पकडले आहेत ते तर आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहात. तर मित्रांनो मी या प्रकारे बरेच असे कास्ट केलेले आहेत आणि हा मी कास्ट केलेला आहे, बघू शकता तुम्ही.
गोप्रो नाही ना आपला, तेवढा क्लॅरिटी द्याला.
आणि त्या त्याला या प्रकारे रिट्रीव केला जातं, तुम्ही बघू शकता मित्रांनो व्हिडिओमध्ये.
हम्म.
आणि आपली फ्रॉग या प्रकारे येते, बघू शकता. ओ my God मित्रांनो बघू शकता लागली आपल्याला बघा.
ठीक रे.
मोठी
हो, तारात लागलं का रे? तारात नाही, गवत आहे, गवत.
तार बीम पुढं
तार नाही पुढं, तार नाही का? नाही करण तार आहे का?
तार आहे, तार आहे.
आहे का?
बुडाला जाऊ दे, बुडाला गेली की तार गुतते.
बुडाला जाऊ देऊ नको, फक्त वरवड.
कशी का
तू वरवड आहे करण. उडी आहे का रे इथं?
उडी नाही इथं.
हा
नाही, उडी नाही.
आहे का? हा मरळ का? काय झालं?
गेली का आहे काय मिळाला
अलीकडे हा जर अलीकडे गुतला असेल ना भाऊ, तर तार आहे पाही. ते तार आहे,
हा.
घोळ केला ना.
ते तार आहे, ते तार ती त्रोक ते.
आहे का मरळ? आहे का?
मरळ
आहे का?
मरळ ढिलं सोडली ना ती.
गवतात घुसली काय रे मग?
निघती.
आली का? ओ रे भाई साहब, ओ भाई भाई नंबर एक. अरे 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 भाई साहब, ओ भाई भाई, अरे लयच मोठी आहे ना, अरे लयच मोठी आहे ना, लयच मोठी आहे ना.
कमी सांग, जात नाही, जात नाही, काहीच काळजी करू नको, काय काळजी काळजीच करू नको.
ओ भाई साहब, अरे भाई, ओ हो हो हो,
ये देखो, इकडे बघू दे दाखवा.
ये तो गाइस लाइक करो यार, लाइक करो.
लाईक करो दोस्तो.
ओ भाई साहब देखो किंग साइज. अरे भाई साहब घे.
कशी कशी.
मित्रांनो तुम्ही बघू शकता या मरळाने आपला फ्रॉक कसा गिळून घेतला आतमध्ये बघू शकता आणि याला काढणं खूप कठीण आहे. तर आम्ही याला देशी जुगाड पद्धतीने हा फ्रॉक बाहेर काढलेला आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि त्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. आणि ह्या मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट नक्की सांगा आणि मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.